नमस्कार मंडळी, तर येत्या दहा जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि हा दिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे. तर या दिवशी आपण सर्वजण स्वामींना हे गुरुपद देत असतो. तर गुरुपद कसं द्यायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की गुरु का बनवायचे असतात, म्हणजे आपल्या जर आयुष्यात गुरु नसतील तर काय होतं. तर हे बघा, वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी तसंच चांगल्या गोष्टी आपल्याला अंगीकारण्यासाठी आणि परमार्थाच्या सानिध्यात अजून जास्त जवळ जाण्यासाठी, म्हणजे देवाच्या अजून जवळ जाण्यासाठी आपण गुरु हे बनवायचे असतात. तर आपले भोग हे तर आपल्या कर्मानेच आपल्याला आयुष्यात मिळत असतात, पण ते कमी करण्यासाठी आपल्याला गुरु हे मदत करत असतात. तर त्या आपल्या जे भोग असतात त्याची तीव्रता सुद्धा गुरूंच्या सेवेमुळे ही कमी होत असते. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे भगवंताची आणि आपल्या ह्या आयुष्यातील भोग आपल्याला कमी करायचे आहेत. तर दत्त महाराजांनी बघा चोवीस गुरु केलेले होते आणि स्वामी तर ब्रह्मांड नायक आहेत, तेच या जगाचे चालक, मालक आणि पालक आहेत. तर बघा, तुम्ही जर कोणत्याही इतर देवांची सेवा करत असाल किंवा तुमचे अजून कोणतेही इतर दुसरे गुरु असतील तरीही सुद्धा तुम्ही महाराजांची सेवाही करू शकता आणि त्यांचं गुरुपद हे त्यांना आपण ह्या दिवशी स्वामींना आपले गुरु हे करून घेऊ शकतो, त्यांना हे गुरुपद आपण देऊ शकतो. त्यामध्ये असा कोणताच नियम नाहीये की तुम्ही दुसऱ्या कोणत्या देवाची जर सेवा करत असाल तर तुम्ही स्वामींना गुरुपद हे देऊ शकत नाही.
तर महाराजांचं गुरुपद कसं घ्यायचं आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक गुलाबाचं फूल. तर तुमच्या घरामध्ये जितक्या व्यक्ती आहेत, सपोज दोन असतील, चार असतील, तर तेवढे नारळ आपल्याला आणायचे आहेत. तर आदल्याच दिवशी नारळ आणून ठेवा, म्हणजे तुमची घाई होणार नाही. आणि दिवसभर कधीही तुम्ही हे गुरुपद घेऊ शकता. तर सकाळी उठल्यावरती सर्वप्रथम आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे, सुचिरभूत होऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्ही गुरुपद घ्या, कारण दिवसभरामध्ये आपल्याला भरपूर कामं असतात, त्यामुळे ती गोष्ट राहून जायला नको. आणि हे बघा, आपल्याला जो नारळ ठेवताना आहे ना, नारळाचा शेंडा हा स्वामींकडे ठेवायचा आहे, तर त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि महाराजांच्या जवळ जाण्यासाठी मध्ये आपल्याला अनेक करोडो पायऱ्यामध्ये लागतात आणि त्या पार करण्यासाठी थोडी तरी रोज सेवा आपण करायलाच पाहिजे. तर बघा, आपल्याला आता काय कसं करायचं आहे, तर हातावरती तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. जे तुम्ही हे पाणी पण तुम्ही जेव्हा स्वामींची जर तुमच्याकडे मूर्ती असेल त्याला जे तुम्ही अभिषेक करणार आहात त्यांच्या चरणांवरती आपल्याला शुद्ध पाण्याने जो अभिषेक आपण केलेला आहे ते पाणी पळीभर आपल्याला डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि ते पाणी जे आहे आपण आपल्या तळ हातावर घेतलेलं जे आपण पाणी आहे पळीने, ते आपल्याला प्राशन करून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो एकदाच म्हणायचा आहे.
जास्त वेळा म्हणायचा नाही आहे आणि स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला तो मंत्र दिसत असेल. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. तर हा तो मंत्र आहे. तर आपल्याला स्वामींना ही प्रार्थना करायची आहे, फक्त ह्याच जन्मी नाही तर पुढील अनेक जन्मोजन्मींसाठी मला तुम्हीच गुरु म्हणून हवे आहात असं त्यांना सांगायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही त्यांना बोलून दाखवायच्या आहेत. तर गुरुपद घेताना आपण काय म्हणायचं आहे की हे स्वामी समर्था, तुम्ही माझा ह्या जन्मामध्ये सांभाळ करा. माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडत आहेत त्यामध्ये तुम्ही माझी साथ तर दिलेलीच आहे, पण ह्या पुढची जी वाट आहे, हे वर्षभर माझ्या आयुष्यामध्ये जी काही संकटं येणार आहेत किंवा माझ्या आयुष्यामध्ये ज्या कोणत्याही वाईट गोष्टी असतील तिथे मला डगमगू देऊ नका. माझ्यासोबत तुम्ही राहा. मला तुमची सर्व गोष्टींमध्ये माझ्या आयुष्यामध्ये साथ हवी आहे, ती तुम्ही सोडू नका आणि माझं तुम्ही गुरुपद स्वीकारा. ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या वर्षीच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझी अशी इच्छा आहे की तुम्ही माझे गुरु व्हा. तर स्वामी समर्थ, माझी ही तुम्ही विनंती स्वीकार करा. महाराजांना आपण म्हणायचं आहे की महाराज, मी अज्ञानी आहे, वाईट प्रवृत्तींपासून, वाईट लोकांपासून तुम्ही माझा बचाव करा. माझ्या हातून कोणाचंही वाईट होऊ देऊ नका. नेहमी माझ्याकडून सत्कर्म होऊ द्या, अशी मला सद्बुद्धी तुम्ही द्या. माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. जे तुम्हाला अंतःकरणापासून, मनापासून महाराजांना बोलायचं आहे ते सर्व तुम्ही या दिवशी महाराजांना बोला, महाराजांना विनंती करा आणि त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की कायम तुम्ही माझ्यासोबत राहा, माझ्या पाठीशी राहा, माझा आणि माझ्या कुटुंबाचा सांभाळ करा. अगदी तुमच्या डोळ्यातून पाणी आलं तरीसुद्धा चालू शकेल, काहीही हरकत नाही. जे तुम्हाला काही बोलावं असं वाटत आहे अगदी हृदयाच्या अंतःकरणापासून ते सगळं तुम्ही बोला. चांगल्या व्यक्तींची मला संगत लाभू द्या महाराज. सुखदुःखामध्ये, चांगल्या वाईट दिवसांमध्ये माझा कायम आणि माझ्या कुटुंबाच्या तुम्ही नेहमी पाठीशी राहा, सोबत राहा. आणि हे तुम्ही जे तुम्ही नारळ आणि फूल हातामध्ये घेऊन ही जी गुरुपद तुम्ही घेणार आहात स्वामींचं, तर ते घरामध्ये तुम्ही जर घेणार असाल तर ते तुम्ही संध्याकाळी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन ते फूल आणि नारळ तुम्ही तिथे जाऊन ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही यज्ञ कंकणसुद्धा हातामध्ये बांधू शकता. तर बघा, दिवसभरामध्ये आपल्याला ना चार चांगले मुहूर्त आहेत या दिवशी. तर जर तुम्ही सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावरती जर पूजा करून घेतली आणि स्वामींचं गुरुपद घेतलं तर तुमच्यासारखं भाग्यवान तुम्हीच असाल. तर पहाटे चार वाजून दहा मिनिटांपासून ते चार वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. त्यावेळी जर तुम्हाला मिळालं नाही करायला तर त्यानंतर एक चांगला असा अभिजात मुहूर्त आहे, तो म्हणजे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून तो सुरू होऊन बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंतचा एक मुहूर्त आहे.
त्यावेळीसुद्धा जर तुम्हाला नाही जमलं तर अजून एक चांगला मुहूर्त आहे, तो म्हणजे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंतचा विजय मुहूर्त आहे. आणि या तिन्ही मुहूर्तांना जर तुम्हाला शक्य नाही झालं, जर तुम्ही वर्किंग असाल किंवा तुमच्याकडे अजून दुसरं काही महत्त्वाची कामं असतील, घरात लहान बाळ असेल, तर संध्याकाळीसुद्धा एक गोधुनी मुहूर्त आहे, तो म्हणजे सात वाजून एकवीस मिनिटांपासून जो सुरू होतोय तो सात वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. तर ह्या चार पैकी कोणत्याही मुहूर्तावरती तुम्ही महाराजांची सेवा करा, पूजा करा आणि महाराजांची गुरुपद हे तुम्ही घेऊ शकता. तर तुमच्याकडे फक्त स्वामी समर्थ महाराजांचीच मूर्ती पाहिजे असं काही नाही. जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, गजानन महाराजांची मूर्ती असेल तरीसुद्धा चालू शकेल. तर ती मूर्ती तुम्हाला ताम्हणात घ्यायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय म्हणायचं आहे, काय सेवा करायची आहे ते आता सांगत आहे. तर गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे, फलश्रुती सोडून म्हणायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त तुम्हाला सोळा वेळा म्हणून घ्यायचं आहे. सोळा वेळा जर तुम्हाला म्हणायला जमलं महाराजांचा अभिषेक करताना तर खूपच चांगलं, पण अजिबातच जर शक्य नसेल तर तुम्ही एक वेळासुद्धा म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं आहे त्या आणि त्यानंतर पवमान सूक्त हे तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे. आणि हे तिन्ही गोष्टी म्हणून झाल्यानंतर तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. ते एक ते नऊ ओवींपर्यंत रामरक्षा तुम्हाला म्हणायची आहे. आणि महाराजांचा सर्वप्रथम तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करून घ्या, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला शुद्ध जलाने हा महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर फोटो असेल तर तुम्ही फोटो ठेवून सुद्धा ह्या बाकीच्या सेवा ह्या करू शकता. फक्त तुम्हाला पा-, पाण्याने अभिषेक करून घेता येणार नाही, पण काही हरकत नाही. तुम्ही फोटो हा पाण्याने स्वच्छ पुसून घ्या आणि जेव्हा तुम्ही महाराजांना गुरुपद देणार आहे तेव्हा तुम्ही स्वच्छ एका पळीमध्ये पाणी घ्यायचं आहे. श-, घरामधलं जे शुद्ध प्यायचं पाणी असेल ते तुम्हाला, अ, घ्यायचं आहे आणि ते पळीने तुमच्या उजव्या हातावर घेऊन तुम्हाला सांगितलेला मंत्र म्हणून महाराजांचं गुरुपद हे घ्यायचं आहे. गुरुपद घेण्यासाठी तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकता, मठामध्ये, केंद्रामध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि हे जर तिन्ही तुमच्या आसपास नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा गुरुपद हे घेऊ शकता, काहीही हरकत नाहीये. तर बघा, आ-, हे सगळं झाल्यानंतर, तुमची सेवा झाल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. त्यांना छान असं हिना अत्तर त्यांच्या आवडीचा लावा. त्यांना आवडणारी तुम्ही फुलं, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता. आणि स्वामी महाराजांना पिवळा चाफा हा खूप आवडतो, अ, तर तो तुम्हाला त्यांना अर्पण करायचा आहे. तुम्हाला जी मिळतील ती सर्व चांगली सुगंधित फुलं महाराजांना अर्पण करा. धूप लावा, अगरबत्ती लावा नैवेद्य दाखवा. आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पुरणपोळीचा किंवा कोणताही तुम्हाला यथाशक्ती जो नैवेद्य बनवणं शक्य आहे, जसं तुम्ही शिरा, खीर, तुम्हाला जे काही शक्य असेल ते बनवून अर्पण करा. फक्त बाहेरून आणून देऊ नका. असं म्हणतात की जेव्हा तुम्ही तुमच्या हाताने देवांना नैवेद्य बनवता तेव्हा तुमच्या हातातल्या ज्या दुर्भाग्याच्या रेषा आहेत त्या मिटत जातात आणि त्याच्यामध्ये सौभाग्याच्या रेषा, सुखशांती तुमच्या आयुष्यामध्ये देव लिहित असतो. तुमचं दुर्भाग्य हे सौभाग्यामध्ये बदलत असतं. तर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही स्वतःच्या हाताने देवांना नैवेद्य बनवून हा अर्पण करायचा आहे. आणि हे बघा, देव आपल्याकडे काहीच मागत नाही. आपल्याला देवांच्यासाठी किंवा आपले जे गुरु आहेत त्यांच्यासाठी आपल्याला कृतज्ञता करण्यासाठी वर्षातून हा एकच दिवस मिळतो. तर ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण ह्या गोष्टी आपल्यातर्फे आपल्याला चांगलं वाटावं म्हणून हे देवांसाठी करत असतो. कारण वर्षभर आपण देवाकडे सतत काहीतरी मागत असतो, देवा मला हे दे, मला ते दे, पण आपण त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांची कृतज्ञता त्याच्यातर्फे व्यक्त करण्यासाठी हा एकच दिवस आपल्याकडे आहे. त्यानंतर आपल्याला आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. तर स्वामींची कोणतीही तुम्हाला जी आवडेल ती आरती म्हणून घ्या, दत्त महाराजांची आरती म्हणून घ्या आणि तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती ये तुम्हाला येत असेल ती कुलदेवीची आरतीसुद्धा या दिवशी तुम्हाला म्हणायची आहे. आणि त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही तुम्हाला ज्या आरत्या येत असतील त्या एकूण तुम्हाला काहीही करून पाच आरत्या ह्या म्हणायच्या आहेत. आणि शेवटी कापूर आरती करून अशी तुम्हाला ही प्रार्थना तुमची पूर्ण करून घ्यायची आहे. आणि जो तुम्ही नैवेद्य देवाला दाखवणार आहात तो अर्धा ते एक तास तरी आपल्या देवाजवळ ठेवायचा आहे. आणि कांदा लसूण न वापरता आपल्याला आजच्या दिवशी त्या दिवशी हा नैवेद्य देवांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्ही ही जी मांडणी केलेली आहे, जर तुम्ही वेगळी मांडणी केली नसेल, देवघरामध्येच पूजा केलेली असेल काही हरकत नाही, पण एक वेगळं तुम्हाला वस्त्र हे अंथरून घ्यायचं आहे किंवा पाटावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि तुमच्याकडे जितके ग्रंथ असतील घरामध्ये, स्वामींचे असतील, दत्त महाराजांचे असतील, गजानन विजय ग्रंथ असेल, नवनाथांचा ग्रंथ असेल, जे कोणते तुमच्या घरामध्ये ग्रंथ असतील ते सर्व ग्रंथ तुम्हाला त्या पाटावरती किंवा ते जे तुम्ही वस्त्र अंथरून घेतलेलं आहे त्याच्यावरती ठेवायचे आहे. त्याला अगरबत्ती, धूप हे लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत आणि दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा तुम्ही त्यांना तो नैवेद्य हा अर्पण करून त्यांनासुद्धा नमस्कार हा करून घ्यायचा आहे. कारण की ग्रंथसुद्धा आपल्या एक प्रकारचे आपले गुरुच असतात, त्याच्यामधून आपल्याला ज्ञान हे मिळत असतं. आणि सेवासुद्धा या दिवशी करणं महत्त्वाचं आहे. तर या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं एका बैठकीमध्ये जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण पुस्तकाचं त्या दिवशी हे वाचन पठण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप आणि तारक मंत्राचा अकरा माळी जप हा करून घ्यायचा आहे. आणि त्या दिवसापासून अजून एक गोष्ट तुम्ही गोष्ट सुरुवात करू शकता, ती म्हणजे अकरा अकरावा किंवा अठरावा हा गुरुचरित्रामधील तुम्ही अध्याय हा वाचायला सुरू करू शकता आणि त्यानंतर तुम्ही त्याचं कायम नित्यपठण हे करू शकता. तर ह्या सगळ्या सेवा आहेत. एका बैठकीत जरी शक्य नाही झालं तरी दिवसाभरामध्ये सुद्धा तुम्ही कधीही ह्या सगळ्या सेवा करू शकता. एका बैठकीमध्ये तुम्हाला करणं शक्य नसेल तर स्वामी चरित्र सारामृत हे तुम्ही सकाळी वाचून घ्या, त्यानंतर दुपारी वगैरे तुम्ही अकरा माळी जप हा करू शकता आणि संध्याकाळी तुम्ही तारक मंत्राचं तुम्ही पठण हे अकरा वेळा करू शकता. तर ही एवढीशीच माहिती तुम्हाला आज द्यायची होती. तर कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.